नमस्कार. हिवाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत ramkadam. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आज congress आणि ठाकरे गटातील जागेवरून, आसन व्यवस्थेवरून जो वाद पाहायला मिळाला त्याबद्दल आपण काय म्हणाल?
मुळामध्ये सभागृहात कोण कुठे बसलंय हे महत्वाचं का सभागृहात ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांचे प्रश्न तुम्ही कसे मांडता, त्यांच्या प्रश्नाला तुम्ही न्याय कसा मिळवून देता, काय महत्वाचं? हे लहान मुलांसारखं भांडत होते. म्हणजे खुर्चीसाठी किती हपापलेत उबाठाचे लोक आणि काँग्रेसचे आमदार, हे महाराष्ट्रानं पाहिलाच. याही पूर्वी या सभागृहानं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब हे सातव्या रांगेत बसून होते, कधी त्यांनी तक्रार नाही केली. तर त्याच्यामुळे मूळ मुद्दा पूर्ण विरोधी पक्ष उबाठा, congress, शरद पवार गट हे मानसिकदृष्ट्या खचलेले आहेत. तिसऱ्या दिवशी निष्प्रभ आणि मानसिक नैराश्यातून ते अजूनही बाहेर आले नाहीत. तर त्याच्यामुळे हे अधिवेशन यावं, त्यांनी प्रश्न मांडावेत, प्रश्नांची उत्तर द्यायला सरकार तयार आहे, पण कोण कुठे बसणार, खुर्चीच आमच्यासाठी सर्वतोपरी असं समजून लहान मुलांसारखं भांडणारे यांच्याकडून काय लोकांनी अपेक्षा करायच्या? म्हणूनच जे त्यांना घरी बसवण्याचं काम केलं ना महाराष्ट्रानं, त्याचं कारणच ते.
या आपल्या अधिवेशनाच्या कालावधीबाबत सुद्धा त्यांनी सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे, त्याबद्दल काय?
स्वतः 3 दिवसाचं अधिवेशन करणारे आम्हाला प्रश्न विचारणार. आम्ही तर शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी पण अधिवेशन ठेवलं. आता कोणत्याही क्षणी निवडणूक आयोग महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुकांच्या तारखा घोषित करेल आणि जर समजा त्याच्या पुढे मागे तारखा घोषित झाल्या तर आमदार इथे अधिवेशनात राहतील का मतदारसंघात जाऊन काम करतील?
रोहित पवार असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील, हे सातत्यानं निवडणूक आयोग हा भाजपचं काम करतोय असं सातत्यानं आरोप करत आहेत.
आता त्यांच्याकडे अशा प्रकारची वक्तव्य करणं ही त्यांची राजकीय आवश्यकता आहे, कारण त्यांच्याकडे दुसरी वक्तव्य नाहीत आणि दुसरी वक्तव्य त्यांच्याकडे असती तर बाकी बोलले असते. बाकी हे सोडून त्यांच्याकडे वक्तव्यच नाही येणार. काय वक्तव्य त्यांच्याकडे?
राहुल गांधी यांनी भाजप आणि संघाच्या बाबत वक्तव्य करताना असं विधान केलेलं आहे की संघाला आणि भाजपला समानतेबाबत समस्या आहे, देशातील नागरिकांच्या समानतेबाबत.
राहुल गांधी कधी संघाच्या शाखेत गेले? त्यांना काय संघाबद्दल माहिती आहे? त्यागपूर्ण आणि समर्पित जीवन कसं जगतात हे संघाकडून शिकायचं. तर त्याच्यामुळे ज्या माणसाची वैचारिक पातळी ही नीचतम आहे, नीचतम शब्दप्रयोग याच्यासाठी वापरावा लागतो दुर्दैवानं, कारण परदेशात गेल्यावर कोण भारताच्या विरोधात बोलतं का? सगळे राहुल गांधींची स्टेटमेंट बघा. त्यामुळे भाजपा आणि संघ याच्यामध्ये समानता एका विशेष गोष्टीची आहे, ती अशी की स्वतःपेक्षा राष्ट्र मोठं, कुटुंबापेक्षा राष्ट्र मोठं, स्वतःच्या पक्षापेक्षा राष्ट्र मोठं, राष्ट्र प्रथम ही भावना दोघांमध्ये आहे. राहुल गांधीमध्ये आहे का? नाही.
ठाकरे बंधूंच्या युतीबाबतच्या चर्चा सुरू आहेत. मुंबई महानगरपालिकेबाबत आपली काय रणनीती आहे?
नाही, मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीचाच महापौर पुन्हा एकदा निवडून येईल आणि आपण ते पाहाल आणि ताकदीने येईल.
धन्यवाद. कॅमेरामॅन सिद्धेश कांबळीसह मी अभिनंदन परुळेकर, MahaMTB, Nagpur.